तर मित्रांनो, आता रात्र झाले, रात्रीचे बहुतेक 7:30 झालेत. तर आता यांचा मशाल महोत्सव आपल्या कांगोरी गडावरती चालू होणार आहे. रात्रीच्या काळोखात मलाच खाली काय दिसत नाही, तुम्ही पण बघू शकता, एकदम काळोख आहे एकदम. आणि इकडे त्यांचं ते महाराजांचा सदर अशी बनवली आहे त्यांनी, सदरेसारखंच. तर बघूया आता त्यांचा मशाल उत्सव आपण ड्रोननी पण शूट करणार आहे. काय बोलता अभिजित दादा?
येस.
आपण ड्रोनमधून पण थोडंफार शूट करूया.
ड्रोनने पण आपण आज नाईट फ्लाय आज आपलं.
नाईटला आपलं फर्स्ट शूट असेल ना मोकळ्यामध्ये?
हा, येस, बघूया काय एक्सपिरियन्स आहे.
नाईटला गावात घाबरलो ना, बघितलं ना. तर बघूया असं कसं आता बघूया. आता नाहीतून ग्राउंड लेवलला पण आपण घेणार आहे सिनेमॅटिकमध्ये, ट्राय करू आपण पूर्ण कवर करायचं. मोबाईलची चार्जिंग पण कमी आहे कारण की वरती लाईटच नाही. आता जस्ट एक ते जनरेटर आणलं होतं, त्याच्यावरती आम्ही थोडीशी केले. बघूया मोबाईल जोपर्यंत साथ देईल तोपर्यंत आम्ही ब्लॉगमध्ये तुमच्यासोबत आहोत.
येस.
मोबाईलने साथ सोडली की ब्लॉगचा डायरेक्ट 5-6 तास स्कीप, 5-6 तास स्कीप डायरेक्ट होणार.
सगळं मॉर्निंग.
ठीक आहे, तर आता बघूया. इथं जरा खाली उतरतो, जरा काळोखात भरपूर. इथे टेंट वगैरे लावलं, तुम्हाला दिसतं इथं खाली उजेड आहे, तिथे टेंट लावलेत. आणि मी तुमचा भाऊ स्वतः स्वतः काळोखात एवढ्या किती हाईटवर आहे आम्ही काय अंदाजा नाही. याच्या छोट्या छोट्या दिसतात ना लाईटी, एकदम खाली छोट्या छोट्या लाईटी आहेत. बबल्या थोडा मागे माझे, बबल्या थोडासा मागे मागे. ठीक आहे. मित्रांनो, आता 8:15 वाजलेत. गडावरती एकदम गार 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 वारा लागतोय, खूप थंडी आहे आणि मोसम पण एकदम मोकळा आहे. आकाशामधून एकदम सगळे म्हणजे सगळेच्या सगळे तारे दिसतात, एवढं क्लिअर वातावरण आहे इकडे. त्यामुळे तुम्ही पण नक्की गडांना अशी भेट दिली ना, स्टेसाठी नक्की भेट द्या. पण आत्ता आम्ही जे आलो कांगोरी गडावरती, तिथे मावळा प्रतिष्ठान यांच्यातर्फे म्हणजे त्यांचा तिसरा वर्धापन दिन आहे. कांगोरी गडासाठी तिथे भरपूर खूप असे काही काम कष्ट करतात, म्हणजे असे टाकी साफ करणं वगैरे असू दे किंवा गड संवर्धन असे भरपूर कार्यक्रम ते करतात त्यांच्या संस्थेमार्फत. तर या संस्थेनेच आज हा कार्यक्रम पूर्ण आयोजित केला आहे. आणि आता जवळजवळ 8:15 8:30चा झाले टाईम आणि आता मशाल उत्सव आता चालू होणार आहे. तर आपला अभिजित दादा आहे, त्यांनी ड्रोन आणलाच आहे. तर आहे आपल्याकडे आज रात्रीचा आहे विजन आहे, रात्री उडवणार आहे आपण. तर मग बघूया आपल्या ड्रोन शूट म्हणून कसं दिसतंय रात्रीचं. आणि बबल्या आता पण पहिल्यांदाच उडवणार आहे ड्रोन, तर त्याची पण आणि माझी पण दोघांची पण थोडी थोडी भीती वाटते. तर आम्ही नक्कीच प्रयत्न करू एकदम असे क्लिअर आणि हार्ड शॉट आले पाहिजेत आपले, समजलं. तर तुम्ही सांगा कमेंटमध्ये चांगले आलेत का नाही, ठीक आहे.
सह्याद्रीच्या रांगांमध्ये ढगांशी गप्पा मारत उभा असलेला कांगोरीगड हा फक्त दगडांचा ढिगारा नाही, हा आहे इतिहासाचा श्वास, वीरांच्या पावलांची साक्ष आणि स्वराज्याच्या स्वप्नांची राखण. काळ बदलला, राजे गेले, पण गड अजूनही उभा आहे अभिमानाने, ताट मानेने. आज या गडावर अंधारावर मात करत प्रकाशाचा महोत्सव साजरा होत आहे, मशाल महोत्सव.
चंद्र जसा हा इंद्र शोभतो, पुत्र जिजाऊचा दश दिशात गहूते एक जय जयकार. शहा जिजाऊ पोटी शिवबाने घेतला सिंह अवतार. महाराज गणपते गजपते अश्वपते प्रजापते सुवर्ण रत्न श्रीपते अष्टवधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर हिंदवी स्वराज्य संस्थापक महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ साहेबांचा.
हातात पेटलेली मशाल ही केवळ आग नाही, ती आहे जागती जाणीव, ती आहे इतिहासाशी जोडलेली नाळ. जेव्हा मशाल पेटते तेव्हा आठवण होते त्या काळाची, जेव्हा याच गडावरून स्वराज्याचा ध्यास पेटला होता. त्या मशालीमध्ये दिसतात छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार, मावळ्यांचे शौर्य आणि स्वातंत्र्यासाठी दिलेले बलिदान. आजचा हा प्रकाश भूतकाळाची आठवण करून देतो आणि भविष्याला दिशा दाखवतो. तरुणांच्या डोळ्यातला तेज, वयस्करांच्या मनातील श्रद्धा आणि गडावर दरवळणारी अभिमानाची भावना, हे सगळं मिळून आज कांगोरीगड पुन्हा एकदा जिवंत झाला आहे. ही गर्दी केवळ पाहण्यासाठी नाही, इथे प्रत्येकजण इतिहासाचा वारसा पुढे नेण्यासाठी उभा आहे. मशाल महोत्सव म्हणजे फक्त एक कार्यक्रम नाही, तो आहे एक संकल्प, स्वराज्याच्या मूल्यांची, संस्कृती जपण्यासाठी आणि इतिहास विसरू नये याची शपथ. आज आपण मशाल हातात घेतो, पण खरं तर आपण जबाबदारी हातात घेतो, ही मशाल पुढच्या पिढीपर्यंत तेजाने पोहोचवण्याची. कांगोरीगड साक्षी आहे की जोपर्यंत इतिहास जिवंत आहे तोपर्यंत स्वाभिमान जिवंत आहे. चला तर मग या प्रकाशात आपली ओळख शोधूया, गड जपूया, इतिहास जपूया आणि अभिमानाने सांगूया, आम्ही स्वराज्याचे वारसदार आहोत. जय भवानी, जय शिवराय.
तर मित्रांनो, आता वाजलेत 10:30 आणि तुम्हाला खरं सांगतोय, आत्ताच मशाल उत्सव झाला, कंप्लीट झाला जस्ट. आणि जो ड्रोन मध्ये शूट आलाय ना मित्रांनो, अख्ख्या जिंदगीत कधी शूट नाही केला असला शूट केला असं वाटतंय आता मला.
खरंच खरंच.
आणि वाईब काय होती यार दादा, वाईब म्हणजे तू बोलतो ना आपले मशाल पेटवल्यानंतर जी गरमी, माहोल,
खूप छान, खूप छान एकदम. हा तो ऊब जाणवली ते अक्षरशः.
ऊब ऊब ऊब
आणि जगतोय अक्षरशः, असं वाटतं की आता मावळे वगैरे त्या त्या काळात आलो अक्षरशः, तेव्हा तिकडे पोहोच.
त्या काळात भाई एकदम फिलिंग हार्ड आहे. आणि हा रात्रीचा काळोख बघा, आणि इकडून जायचंय आम्हाला. हे बघा, हे बघा बबल्या दादा, जरा चालून दाखव त्यांना. हा कडे आणि इकडं जरा क्रॉस झाला की संपला भाई, जामच खोल विषय. बबल्या दादा चालेल, मी माझ्याकडे कॅमेरा नाही करणार आता. आणि हे बघा, हे बघा, हे बघा, असं चालायचं. आणि मला ना लागलंय थोडं हाताला.
आणि पाय बघ
नाही नाही नाही, माझ्या हाताला लागलंय थोडंसं, माहिती आहे ना.
हळू हळू ये.
हा हा भाई, गाव हे लाईट दिसतात ना, ते एकदम डीप आहे. तुम्हाला इथून किती दिसतंय काय माहिती, पण एकदम डीप आहे ते खाली. आणि माझी आहे जरा ड्रोन, आता बघूया हे सगळे एडिटिंग मध्ये आम्हाला काय काय जमतंय त्याच्यावर डिपेंड आहे. चला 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 चला, रिक्स आली होती गेली, आता कॅमेरा बंद.
शिकत आहे. आणि तसं ते लहान लहान मुलं पण आता आहेत, त्यांना पण आम्ही शिकवतो व ते शिकतात, आवडीने येतात. आणि मोठ्या मुलांपेक्षा लहान मुलं जेवढी शिकतात.
तर मित्रांनो, 12:30 झाले आणि आम्ही
रोपिंग झालं.
प्लास्टिकच्या घरात झोपलोय.
टेंट.
सॉरी, टेंट बोलतो त्याला.
टेंट.
टेंटमध्ये झोपलोय. ह्या लोकांनी इथे प्रत्येकाने आपापले टेंट घेऊन आले आणि आम्हाला माहीतच नव्हतं. मग आम्हाला एक सार्वजनिक लोकल ट्रेन बांधून दिलं. एका रस्सीच्या सहाऱ्यावरती जिंदा आहे.
पण छान आहे रे भाई, वाऱ्यापासून खूप वाचतंय.
मजा येते इथे झोपायला. काय बोलतो?
अच्छा, आनंद आनंद.
आणि सोडा.
अल्टिमेट एक्सपिरियन्स आहे. हा, वेगळं काहीतरी.
वेगळंच काहीतरी केलं या वर्षी आज ना.
मग
स्ट्रॉंग तर आहे आणि आमची स्ट्रॉंग तर आता तुम्हाला समजत असेल. आमचे डोळे बघा, हे बघा, आमचं झालंय.
आम्ही झाला आमचा.
हा आमचा टेंट आहे, एक चादर, बाहेरचा नजारा डायरेक्ट बाहेर इकडं.
फ्री.
ठीक आहे, चालेल, चला गुड नाईट. बाकी उद्या सकाळी आमचा एक प्लॅन आहे.
आता आम्ही झोपतो.
झाला तर तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेल, नाही झाला तर तुम्ही गुड नाईटच समजा. चलो,
दुसरं काहीतरी दिसेल, दुसरं काहीतरी दिसेल.
दुसरं दिसेल पण थोडा उशिराचा दिसेल.
हा, नाही पण तो घ्यायचा आपल्याला प्रयत्न करायचा आहे.
पण जे तुम्हाला प्रयत्न प्रयत्न.
किती वाजले आता? 12:30 झाले.
चला चला चला, झोपतो झोपतो, आम्हाला झोपू द्या, 5-6 तास झोपू द्या.
आपल्याला पाच पाच 5 वाजता उठायला लागेल.
नाही, साडे.
हा चालेल, 6 वाजता उठला. इथं बाहेर जाऊन कॅमेरा खूपच.
चलो, गुड नाईट, बाय बाय. मित्रांनो,
सुप्रभात.
गुड मॉर्निंग, मॉर्निंग गुड. वाजलेत आता 5:45 झालेत I think.
हा, 6 झाले.
म्हणजे सहा सहा झाले, म्हणजे आपण 5:45लाच उठलोय, पण आम्ही आवरता आवरता 6-6 झाले.
5:45ला उठलो.
सीन काय आहे, आम्ही एवढ्या लवकर का उठलो? कारण की आम्हाला घ्यायचं आहे
सूर्य उगवतानाचा मला घ्यायचा.
सीन घ्यायचा आहे आपल्याला, थोडं बघायचं इकडं.
गडावर तर कुठलाच चान्स नाही घेऊ शकत आपण.
हां, एकतर मला इकडे
जी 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 गोष्ट आम्ही अनुभवतोय ती सगळी गोष्ट तुमच्यापर्यंत पोहोचवायची.
तेच तर आमचं काम आहे यार.
बघा, वाट दिसत नाही.
काय सांगू, इथे एवढं गार लागतं, डोक्याला रुमाल बांधलाय मी. भयंकर आहोत. रात्री एक तर टेंट जो आम्ही बनवला तात्पुरता, त्याच्यामध्ये बसलो, त्याच्यामध्ये झोपलो, सॉरी, पाय बाहेर काढला, टेंटच्या बाहेरच गेला,
डायरेक्ट टेंटच्या बाहेर.
डायरेक्ट टेंटच्या बाहेर. थांबा जरा मित्रांनो, इथं उतरायला थोडं काळोखच आहे. हो.
फ्लॅश तोंडावर पडत ना आपल्या. आता इकडे कुठेतरी उगवल सूर्य असा आमचा अंदाज आहे. काय म्हणतो, आम्ही अपडेट देतच राहतो तुम्हाला. रात्रीच्या अंधाराकडून प्रकाशाकडे जाणारा प्रवास, तो अनुभवायचा असेल तर कांगोरीगडवरचा सूर्योदय पाहायलाच हवा. प्रत्येक किरण सांगतो एक गोष्ट, चढाईची, संयमाची आणि शिखरावर पोचलेल्या समाधानाची. आणि मग सूर्याच्या पहिल्या किरणांनी कांगोरीगडाला स्पर्श केला. दगड, कडे, वाटा सगळं सोन्यासारखं उजळून निघालं. या उंचीवरून पाहताना समजतं, गड फक्त दगडांचाच नसतो, तो इतिहास असतो, अनुभव असतो आणि वरून पाहिल्यावर तो स्वप्नांसारखा वाटतो. तर मित्रांनो, जसं आता आम्ही शूट करून निघालोय, म्हणजे आमचं होलं ना, सकाळी 5 वाजता उठून गेलो तिकडे, पण आमचं एकदम काम सक्सेसफुल झालं. अभिजित मोरे, काय वाटतं?
वर तुझा वाजता उठणं वर होत.
वर ते वर वर होतं आमचं. म्हणजे आम्हाला पहिलं वाटलं मामा टांग देतात आम्हाला, काय मामा म्हणजे सूर्यदेव टांग देतात वाटलं आम्हाला, पण नाही बोललो.
हा
येतात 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 आणि गप्प आले असे एकदम 5 मिनिटात गेम केला सगळा.
प्रश्न नाही, मजा आली.
आणि आम्ही जवळजवळ पाऊण तास आम्ही फक्त त्यांची शेडच रेकॉर्ड करत होतो.
एक तास तर झाला ना टाइम लॅप्स. आपण एक तास थांबलो ना टाइम लॅप्ससाठी.
एक तास बघा.
एक तास ते जवळजवळ तुम्हाला व्हिडिओमध्ये ते फ्रिक्शन ऑफ टाईममध्ये तो मुवमेंट दिसेल. पण तब्बल एक तास आम्ही आमचा ट्रायपॉड असा धरून होतो. मजा आली. अर्धा तास मी, अर्धा तास राहुल.
आणि जो वारा लागत होता यार, थंड वारा फुल फाडून टाकली आमची थंड वाऱ्याने.
हा थंड वारा, गार वारा. माऊली नमस्कार.
चला मग आता बघूया जरा हातपाय धुया, तोंड बिंड धुया, काय धुतलं नाही आपण.
आता चला नाश्ता करा.
फेमस आहे आम्ही, तरी ओळखीची माणसं आहेत आमच्या. आणि तुमचा भाऊ रात्री ह्या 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 तडीने गेलेला,
बरोबर. आपला संदीप भाऊ. हे जरा मस्त दिसतं ते, पण डेंजर आहे ते जरा.
पण जाताना मस्तच वाटतं.
तिथे थोडासा जो दगड बाहेर आलाय तो रिस्की थोडासा आहे.
हां, रात्री ह्या इथंच फाटली होती जास्त करून आमची, तिथं थोडी भीती वाटली होती मला.
स्पेशली पावसाळ्याच्या दिवसात येणार आहे त्यांनी थोडा जपून प्रवास केला या वाटेला.
तर बरोबर आहे.
बालेकिल्ल्याकडे जाताना जी वाट आहे तिकडे थोडा सेफली प्रवास केला तर बरं होईल.
चला आता.
मला वाटतं इथे आपली बोलतात ना ते पोल टाकून जी साखळी बांधतात, गरज आहे.
ती बांधायला पाहिजे इकडे ॲक्च्युली मध्ये. मस्त आता मस्त काय सूर्यकिरण जे तोंडावर पडतंय ना भाई, काय बोलतो.
हो.
त्यामुळे तुम्हाला मी हँगलने दाखवतो, असंच दाखवायला लागेल. चला तुम्हाला तर मी असं दाखवतो गडातून ॲक्च्युअलमध्ये कसं चाललो मी. ऐकलं आवाज ऐकला? हे लागतंय सारखं सारखं मागातपासून मला. आणि आता तिथे जागर चालू, तिकडचे लोक आता आले ते लोक, आम्ही कालपासून जातो. आपापल्या आता नुसतं काय काही शूट करत असतो. तर मित्रांनो, मावळा प्रतिष्ठानच्या सदस्यांच्या ऊर्जेचं तर काही दादच नाही. मावळा प्रतिष्ठानचे सदस्य रात्रभर जागरण करत होते, भजन गायले, गडाची सफाई आणि सजावट केली. त्यांची निष्ठा, मेहनत आणि समर्पण गडावर स्पष्ट दिसत होते. सकाळच्या सूर्योदयापर्यंत त्यांनी केलेले कार्य त्यांच्या श्रद्धेचा आणि एकोपा भावनेचा आदर्श दर्शवतो. हे फक्त काम नाही, ही त्यांच्या मनाची ताकद आहे, जी प्रत्येक क्षण गडाला आणि निसर्गाला जीवन देते. त्यांचं हे कार्य पाहता कोणत्याही माणसाला सहज लाजवतील, कारण की त्यांनी जे रात्रभर दिवसभर जे काही काम केलंय त्याच्यानंतर त्यांनी अजिबात थकवा न करता गड संवर्धनासाठी पुढे आले. सकाळ सकाळी हातात पावडी, कुदळ, घमेले घेऊन त्यांनी टाकी साफ करण्याचं कार्य सुरू केलं आणि ही ऊर्जा तुम्ही अनुभव घेऊ शकता.
तो अंजनीचा पुत्र त्याचे मोठे भक्ते, तो अंजनीचा पुत्र त्याचे मोठे भक्ते, अंजनीचा पुत्र त्याचे मोठे भक्त, राम दाविला त्याने छाते.
हा महाराजांच्या काळातला वाडा, वाडात ना,
हो, सदरेवरचा हा वाडा आहे.
सदरेवरचा वाडा आहे. ॲक्च्युली इथे मस्त त्यांनी ती सदर आहे आणि हा वाडा आहे, सदरेच्या मागे असेल I think so असं.
ही राजसदर ती आहे. हा, ही सदर आहे. सदर दाखवून द्यायची. इथे आपला टेंट होता रात्री, आपण त्या ब्लू टेंट मध्ये.
हां, हे आम्ही टेंट लावलं ते सदरचं होतं सगळं, ठीक आहे.
ही राजसदर आहे.
आणि हे त्यांचे रूम्स वगैरे आहेत. ह्याला एंट्री कुठून असेल मग? अच्छा, इथे दरवाजा वगैरे असेल की.
असणार कुठे
आणि पूर्ण त्यांच्या रूम्स वगैरे आहेत आतमध्ये, खड्ड्यामध्ये असे रूम्स. आता हा हे असू शकतं बंदीखाना.
बंदीखाना. नंतर जेव्हा महाराजांकडून हिसकावून घेतल्यानंतर हे सगळे बंदीखान्यामध्येच कन्वर्ट केले होते.
मस्त इथे तलवारी वगैरे आहेत महाराजांच्या. आणि ही तलवारीचं तलवार आपल्या मराठा धोप तलवार आहे त्या,
मराठा धोप तलवार जी ती आहे, त्यासोबत आपण आता फोटोशूट करणार आहे.
रेड आणि येल्लो, रेड आणि येल्लो मराठा धोप तलवार आहेत त्या, ठीक आहे.
हेवी आहे रे ही.
पितळ आहे ही, पंजाबी आहे, सरदार तलवार आहे त्या.
महाराजांच्या प्रतिमेसमोर हातात ढोप तलवार घेऊन उभा राहतो. प्रत्येक श्वासात जिव्हाळा, प्रत्येक हालचालीत निष्ठा. ही तलवार फक्त शस्त्र नाही, ही उत्साह, धैर्य आणि समर्पणाची प्रतीक आहे. गडावरचा प्रत्येक क्षण महाराजांच्या पवित्र उपस्थितीखाली एक कथा सांगतो, शौर्याची, आत्मविश्वासाची आणि इतिहासाची. हा क्षण थांबत नाही, जणू वेळही माझ्या साहसाचा साक्षीदार आहे. तर मित्रांनो, हा होता कांगोरीगड. चढायला जितका दुर्गम कठीण होता, तेवढाच वरती चढल्यानंतर जे दृश्य पाहिलं त्याने मन एकदम आनंदी भरून गेलं. एकंदरीतच एकदम मनाला शांत वाटणारं वातावरण इथे होतं. आणि आम्ही जी काल सकाळी आम्ही गड चढलो, त्याच्यानंतर दुपार संध्याकाळी जे आम्ही काही मशाल उत्सव असतील किंवा आणखी काही ॲक्टिव्हिटीज असतील ज्या आम्ही गडावरती केल्या, त्याच्यामध्ये आम्ही सहभाग घेतला. खरं अतिशय सुंदर असं होतं या ठिकाणी आणि नयनरम्य करणारं जे वातावरण होतं मशाल उत्सवाचं, खूपच भारी वाटलं. रात्री आम्ही स्टे सुद्धा या गडावरती केला आणि म्हणजे आमच्या आयुष्यातला पहिला स्टे होता आम्ही गडावरती केलेला आणि पहिलाच अनुभव इतका भारी असेल असं आम्हाला वाटलं नव्हतं, पण तो इतका भारी आलाय. खरंच मित्रांनो, मी तुम्हाला नक्कीच सांगेल, तुम्ही देखील जर गड संवर्धन करत असाल, तुम्ही गड सर करत असाल, गडाशी फिरत असाल, तर नक्कीच तुम्ही रात्री गडावरती राहत असाल तर तुम्ही नक्कीच या कांगोरी गडाला पण भेट द्या. आणि तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल, लाईक करा, आपला जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.